तयारी आहे ती पूर्णपणे चालू आहे. आपण आपल्या या दोन एकरच्या क्षेत्रामध्ये बेड मेकरद्वारे बेड फाडून घेतो आहे, जेणेकरून यामध्ये आपल्याला बेड फाडायचे आहेत, कारण इथे थोडा डाबीचा भाग आहे, शेतामध्ये पाणी साचण्याची शक्यता दाट असते. त्यामुळं आपण येथे जे आहे येथे कपाशी लावणार आहोत. ती पण बेड मेकरद्वारे आपण बेड केले आहेत, वरंबे तयार केले आहेत आणि त्यावर आपण काय करणार आहोत, कपाशी लागवड करणार आहोत. सध्या स्थितीत आपण बेड फाडून घेणार आहोत आणि बेड फाडल्यानंतर आपण यावरच नंतर पाण्याची पाळी देऊन कपाशीची जी आहे ती लागवड करणार आहोत. तर मित्रांनो, आपली जी खरीपाची तयारी आहे ती पूर्णपणे सुरू झालेली आहे आणि लवकरच कपाशी लागवडसुद्धा होणार आहे. सोबत सोयाबीन लागवड, तूर लागवड आणि त्याची व्हिडिओ पण येणार आहे. धन्यवाद मित्रांनो.